राम राम शेतकरी मित्रांनो, pinakafarm या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हा आपला टोमॅटोचा प्लॉट आहे. काल पाऊस पडून गेला तर बघू शकतो तुम्ही टोमॅटोचे कसं प्रकारे हे हाल झालेले आहेत. पाऊस एवढा पडला की जवळपास जे हे बांबूला जे ताण दिलेले साईडला सपोर्ट दिलेला आहे त्या कडेनं जवळपास बघू शकता तुम्ही जे ताण दिलेलं जे साईडला सपोर्ट दिलेला आहे ह्या कडीनं जवळपास पाणी वाहवल्यामुळं हे जे ताण दिलेलं ते साईडला मेघ होते हे पूर्ण उपसून आलेले आहेत. कारण साईडला पाणी वाहवल्यामुळं जमीन ओली झाली, ओली झाल्यामुळं याचं जे आपण जेव्हा बांधणी करतो याला याच्यावर एवढा लोड येतो की ही जी मेघ आहे ही पूर्ण उपसून आल्यामुळं पूर्ण मंडप आपला पडलेला आहे. यामध्ये बघू शकतो मी बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे. बघू शकता जे जवळपासचे साईडच्या लाईन जवळपास साठ सत्तर टक्के सगळ्या पोल पडलेले आहेत. आता याला सरळ करणं जवळपास मुश्किल आहे, कारण की ही जी बांधणी केलेली आहे एकदम टाईट बांधणी केलेली आहे, त्यामुळे याच्यावर वजन खूप प्रमाणामध्ये वजन आहे, याला उचलणं सध्या एक मुश्किल आहे. तर बघू शकतो मी एकदम चांगल्या प्रकारे असे फळं लागले होते. एवढ्या वजनामुळे जवळपास लोड त्याच्यावर सहन झाला नाही आणि पावसामुळे जी जमीन ओली झाली त्यामुळे सपोर्ट लगेच तो निघून आला. बोलण्याचा अर्थ म्हणजे एकच, निसर्ग जो आहे, निसर्ग समजा एक जेवढा आपल्याला फायदा देतो तेवढं बऱ्यापैकी एक नुकसानही करून जातो. त्यामुळे प्रत्येक गोष्टीसाठी आपल्याला एक सावध राहणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून आपलं नुकसान कमीत कमी होईल. आता याच्यामध्ये एक पहिली चूक आमच्याकडून झाली, ती तुम्ही करू नये म्हणून या व्हिडिओमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो आहे. जेव्हा आपण हे पोल राहून जे साईडला जो सपोर्ट देतो ती सपोर्ट थोडासा लांब घ्यायचा आहे. आम्ही बघू शकता तुम्ही इथं थोडंसं हे मेघ आहे, इथं जवळ जवळपास चार ते पाच फुटाच्या अंतरानेच मेघ ठोकलेली आहे, ती थोडीशी आपल्याला लांब घ्यायची आहे, जेणेकरून हा सपोर्ट हा बॅलन्समध्ये राहील. एकदम जवळ असल्यामुळे त्याला ताण बसत नाही. आणि एक दुसरी चूक आमच्याकडून झाली एक, हे बघू शकता आम्ही इथे जे हे ना हे खाली सपोर्ट म्हणून त्याला लाकूड ठोकलं होता, पण लाकूड ठोकलं तरी त्याचा एक सपोर्ट होता, पण इथून पाणी वाहवल्यामुळं ती जमीन ओली झाल्यामुळं ते उपसून आलं आहे. शक्यतो आपल्याला जवळपास इथं एक गजच वापरणं खूप गरजेचं आहे, जेणेकरून हे आपल्या मंडपला जो सपोर्ट आहे तो शेवटपर्यंत राहील. आणि तिसरं एक आमच्याकडून एक चूक झाली, आम्ही जे हे दोन बांबूमधलं अंतर आहे हे आमच्याकडून थोडंसं शिल्लक झालेलं आहे. आपल्याला अंतर जवळपास कमीत कमी ठेवायचं आहे, दहा ते बारा फुटापर्यंत आपल्याला प्रति बांबूमध्ये अंतर ठेवायचं आहे, जेणेकरून जेव्हा आपण बांधणी करू त्याच्यावर जास्त लोड येणार नाही. जर लोड जरी आला तर दोन्ही बांबूमध्ये एक बॅलन्स राहील.
अशा बऱ्याचशा ह्या छोट्या छोट्या गोष्टीवर आपल्याला लक्ष देणं खूप गरजेचं आहे. जर आपला प्लॉट जर आपल्याला शेवटपर्यंत जर टिकवायचा असेल तर ह्या छोट्या गोष्टीवर काम करणं खूप गरजेचं आहे. ह्या छोट्या छोट्या गोष्टी समोर जाऊन आपल्या प्लॉटला हानिकारक होत असतात. तर बघू शकता इथं एक दोन दिवसात पावसामुळे गवत खूप प्रमाणामध्ये वाढलेलं आहे आणि या गवतामुळे बघू शकता तुम्ही झाडावर कशा असा अटॅक झालेला आहे. हे जे करपा वगैरे हे हे गवतामुळे येण्या येण्याचे खूप चान्सेस जास्त असतात. त्यामुळे आपल्याला ह्या दोन्ही तासामध्ये गवत म्हणजे अजिबात ठेवायचंच नाही. गवतामुळे एकतर असं व्हायरस येतो, व्हायरसमुळे एकतर फुलगळ होते, करपा येतो आणि ह्या ज्या गवतावरच्या आळ्या आहेत त्या झाडावर जातात आणि त्याच आपलं फळामध्ये घुसतात, त्यामुळे बऱ्यापैकी असं नुकसान होतं. तुम्ही जे बघू शकता ह्या अशा करपा वगैरे हे हे पूर्ण हे गवतामुळे झालेलं आहे. सांगण्याचा उद्देश एकच की जे आम्ही ज्या चुका केलेल्या आहेत त्या पुढं समजा तुम्ही करू नये. आमचा हा पहिलाच प्लॉट आहे आणि पहिल्याच प्लॉटमध्ये अपयश आलेलं आहे. जवळपास बऱ्यापैकी असा खर्चही झालेला आहे. नवीनच असल्यामुळं आम्हाला काही गोष्टी याच्यामधल्या माहीत नव्हत्या, तर बऱ्याचशा गोष्टी या प्लॉटमधून असं शिकायला भेटल्या की जेव्हा आम्ही नंतर याच्यानंतरचा जो प्लॉट घेईल ह्या चुका आम्ही शंभर टक्के टाळणार, जेणेकरून आपला प्लॉट जास्तीत जास्त दिवसासाठी चालू राहील. कारण की कोणतीही गोष्ट सुरुवातीला करताना थोडाफार त्रास होतो, काही गोष्टी माहीत नसतात, माहीत नसल्यामुळे खूप गडबडी होतात. कोणत्या गोष्टीत अपयश आलं म्हणून खचून जायचं नाही. ज्या आपल्याकडून चुका झालेल्या आहेत त्या चुकावर मात करून आपल्याला नवीन स्ट्रॅटजी वापरून परत नव्यानं उभं राहायचं आहे. तर बघू शकतो ही जी ही एक नंबरची लाईन आहे, जवळपास ऐंशी टक्के जे सपोर्ट दिलेले आहेत त्या मेका उपसून आलेल्या आहेत. आणि ही लाईन बघू शकता तुम्ही जवळपास सगळी लाईन अशी खाली पडलेली आहे. आणि फळे तुम्ही बघू शकता एकदम चांगले असे परिपक्व झाले आहेत, काही लाल व्हायला सुरुवात झालेली आहे. पण आता काय जवळपास हे पडल्यामुळे जेव्हा फळं जमिनीला चिटकतं तेव्हा ते लगेच सडायला सुरुवात होते आणि खाली जमीन पावसामुळे ओलीच असल्यामुळे फळं खूप प्रमाणामध्ये खराब होतात. आता बऱ्यापैकी नुकसान झालेलं आहे, ते सहन करून आता दुसऱ्या प्लॉटमध्ये ह्या चुका सुधारण्याचा शंभर टक्के प्रयत्न करत आहोत. आणि दुसरे कारण एक प्लॉटला हानिकारक बनवायचं म्हणजे गवत. गवतामुळे बऱ्यापैकी अशा झाडावर व्हायरससुद्धा आलेले आहेत, त्यामुळे आपल्याला गवत नियंत्रण करणं खूप गरजेचं आहे. शेती म्हणजे असा एक पर्याय सगळ्यांना रीलवरती व्हिडिओमध्ये बघायला खूप छान वाटतो की शेतकऱ्यांची किती एक प्रकारे चांगली मजा वाटते. शेती म्हणजे खूप चांगला पर्याय आहे, मेहनत करायची गरज नाही, खूप पैसा आहे वगैरे असं काही नाही. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये आपण करायला जातो तेव्हा खूप कठीण आहे. हे बघू शकता आता पाऊस पडला, एवढं नुकसान झालं. आता हे नुकसान म्हणजे जवळपास अर्धा प्लॉट याच्यामध्ये जाणार. त्यामुळे बघायला या गोष्टी खूप चांगल्या वाटतात. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये करायला जातो तेव्हाच आपल्याला त्या गोष्टी कळतात. आता याच्यामध्ये बघू शकता तुम्ही एकतर खर्च झालेला आहे खूप आणि आणि मेन म्हणजे अजून प्लॉट सुरू झालेला नाही, अजून आठ दिवस लागतील हे फळ काढायला. तोपर्यंत जे फळ जमिनीला चिटकलं आहे ते जवळपास पूर्ण सडून जाणार.
त्यामुळं जेव्हा आपण कोणताही प्लॉट करतो त्यामुळे खूप काळजी घेणं गरजेचं आहे, कारण की त्यामध्ये आपली मेहनत असते, पैसा असतो, वेळ असते, हे पूर्ण आपण त्यामध्ये टाकलेलं असेल, त्यामधून जे आपल्याला आउटपुट भेटतं, जर असे नुकसान झालं तर ते भेटणं खूप मुश्किल आहे. हे बघू शकता काही झाडे एकदम चांगल्या प्रकारे आहेत, मस्तपैकी वाढ झालेली आहे आणि जवळपास प्रत्येकी झाडाला साठ सत्तर फळं लागलेलं आहे. हे बघू शकता तुम्ही अशा प्रकारे. म्हणजे बऱ्यापैकी नुकसान झाल्यामुळं इन्कम निघणं खूप मुश्किल आहे. होईन तोपर्यंत आम्ही हे सगळं करण्याचा प्रयत्न करत आहोत, पण एवढं वाटत नाही की पहिल्यासारखं होईल म्हणून, कारण की जेव्हा आपण सपोर्ट दिल्यामुळे हे ताराला नंतर सपोर्ट देणं खूप कठीण आहे. बघू शकता स वीस गुंठ्यामध्ये आमचा हा प्लॉट आहे. म्हणजे पाऊस जेवढं चांगला फायदा करतो तेवढं नुकसानही करतो, त्यामुळे आपल्याला पूर्ण तयारीमध्ये राहणं खूप गरजेचं आहे. असं बघू शकता हे पण ह्या साईडचे पण साईडनं पाणी वाहवल्यामुळं पूर्ण याचा पण सपोर्ट निघून आलेला आहे. बघू शकता पूर्ण झाडं असे खाली पडलेले आहेत आणि जे झाडांना जास्त फळं आहेत ते पूर्ण असे हे बघू शकता तुम्ही जमिनीला चिटकले आहेत आणि जर फळ जमिनीला चिटकलं तर दोन तीन दिवसामध्ये पूर्ण ते सडून जातं. याच्यामुळे आपल्या उत्पादनामध्ये खूप प्रमाणामध्ये घट होते. हे बघा, हे जे साईडला सपोर्ट दिले आहे आपण, हे असे पूर्ण असे निघून आलेले आहेत. जेव्हा जमीन ओली झाली ते पूर्ण उपसून आले आहेत आणि हे जवळपास दीड दीड एक फूट जवळपास खाली जमिनीमध्ये ठोकलेलं आहे, तरी पण ते निघून आलेलं आहे. हे बघू शकता साईडला पाणी वाहवल्यामुळं पूर्ण जमीन ओली झाली आणि हे पूर्ण सपोर्ट निघून आलं. त्यामुळे आपण कोणताही जो प्लॉट करतो व्हिडिओ बघून करतो, त्या ॲक्च्युअलमध्ये कोणत्याही गोष्टीमध्ये सपोर्ट करत नाही आपल्याला. जेव्हा ॲक्च्युअलमध्ये आपण उतरतो तेव्हाच आपल्याला ह्या अशा गोष्टी फेस करायला सामोरं जावं लागतं. हे बघू शकता तुम्ही, जेव्हा पाऊस पडतो खाली जमीन ओली होते, हे बघू शकता तुम्ही, हे फळ दिसतं तुम्हाला. हे अशा प्रकारे बुरशीचा अटॅक होतो आणि प्लॉट खराब व्हायला सुरुवात होते. हे बघू शकता, हे पूर्ण फळ व्हाईट झालेलं आहे, खाली जमीन ओली असल्यामुळे पूर्ण खराब झालेलं आहे. त्याला पूर्ण हे पांढरी अशी बुरशी लागलेली आहे. हे बघू शकता. अशा प्रकारे उत्पादनामध्ये खूप प्रमाणामध्ये घट होत जाते. बोलण्याचा एकच उद्देश की आम्ही ज्या चुका केलेल्या आहेत त्या दुसऱ्या प्लॉटमध्ये सुधारण्याचा प्रयत्न करू आणि तुम्ही ह्या चुका करू नका, जेणेकरून आपलं जे होणारं नुकसान आहे ते समोर जाऊन टाळावं. तर मित्रांनो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब आणि व्हिडिओला लाईक नक्की करा.